सर्वशक्तिमान देव, न्यायी आणि कृपाळू पिता, आम्ही त्या सर्वांसाठी तुझ्या उपस्थितीत येतो जे छळ, दडपशाही आणि अन्याय सहन करत आहे. प्रभु, तू पीडितांच्या अश्रूंना पाहतोस, विसरलेल्या लोकांच्या आक्रोशाला ऐकतोस आणि नाकारलेल्या लोकांच्या वेदना जाणतोस. त्यांना तुझ्या सांत्वनाने आणि प्रेमाने वेढून घे. त्यांच्या दुःखात त्यांना बळ दे आणि अंधारात आशेचा प्रकाश दाखव. संकटाच्या वादळात त्यांचा आसरा हो, रात्रीत त्यांचा प्रकाश हो, आणि जेव्हा सर्व काही हरवल्यासारखे वाटते तेव्हा त्यांचा आधार हो. न्यायाच्या देव, निरपराध्यांना रक्षण करण्यासाठी उभा राहा. हिंसा, खोटेपणा आणि दडपशाहीच्या साखळ्या तोडून टाक ज्यांनी अनेकांना बांधून ठेवले आहे. तुझे सत्य आणि कृपा शक्तिशाली नदीसारखे राष्ट्रांमध्ये वाहू दे. जे सत्य, स्वातंत्र्य आणि शांततेसाठी उभे राहतात त्यांना धैर्य दे, जरी त्यांना त्यासाठी छळ सहन करावा लागत असेल. सत्ताधाऱ्यांची अंतःकरणे स्पर्श कर, जेणेकरून ते ज्ञान, दया आणि न्यायाने राज्य करतील आणि पृथ्वीवर तुझे प्रेम व शांततेचे राज्य स्थापन होईल. प्रभु येशू ख्रिस्ता, तू तुच्छ मानला गेलास, नाकारला गेलास आणि क्रूसावर खिळला गेलास. न्यायासाठी दुःख भोगणे काय असते हे तुला माहीत आहे. तुझ्या नावासाठी छळ सहन करणाऱ्या तुझ्या मुलांना स्मर. त्यांचा विश्वास बळकट कर, त्यांची आशा पुन्हा जागृत कर आणि मानवी समजुतीपलीकडील तुझ्या शांतीने त्यांच्या अंतःकरणांना भरून टाक. त्यांना त्यांचे शत्रू प्रेम करायला आणि छळ करणाऱ्यांना क्षमा करायला शिकव, जेणेकरून वाईटावर चांगुलपणा विजय मिळवेल आणि तुझे नाव गौरवले जाईल. अनंत पिता, आम्ही सर्व छळ सहन करणाऱ्यांना आणि अन्यायग्रस्तांना तुझ्या हाती सोपवतो. तुझी मंडळी पीडितांसाठी आश्रयस्थान ठरो, निःशब्दांसाठी आवाज ठरो आणि या अंधाया जगात आशेचा दीप ठरो. तुझे राज्य येवो आणि तुझी इच्छा स्वर्गात जशी आहे तशी पृथ्वीवरही पूर्ण होवो. राष्ट्रांना आरोग्य दे.
शांतता पुनर्स्थापित कर आणि तुझ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुझा न्याय स्थिर कर. हे सर्व आम्ही आमच्या प्रभु आणि तारणहार येशू ख्रिस्ताच्या नावाने मागतो. आमेन.